नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं MARATHI STAMP या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी mahadbt पोर्टलच्या माध्यमातून औषध फवारण्यासाठी सौरचलित कृषी पंप म्हणजेच औषध फवारण्यासाठी टाकी या घटकासाठी अर्ज भरणे सुरू झालेले आहे. जवळपास या योजनेसाठी ऐंशी ते शंभर टक्क्यापर्यंत सबसिडी सुद्धा दिली जाणार आहे. तर मित्रांनो, या योजनेसाठी अर्ज कसा करायचा तर आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, आपण चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून अशाच महत्त्वाचे व्हिडिओज आपल्याला मिळत राहणार आहेत. तर चला मित्रांनो, बघूया सविस्तरमध्ये.
सर्वात अगोदर मित्रांनो, आपल्याला mahadbt पोर्टलवर यायचं आहे. या वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे. तर मित्रांनो, आपल्याकडे लॉग इन I D आणि पासवर्ड असेल तर आपण इथे डायरेक्ट लॉग इन होऊ शकतो, नसता आपल्याला आधार क्रमांकाच्या सहाय्याने इथे लॉग इन व्हायचं आहे. तर मित्रांनो, आपल्याला इथे आधार क्रमांक टाकून घ्यायचा आहे आणि ओ टी पी या बटनावरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, आता इथे ओ टी पी आलेला आहे आणि ओ टी पी आता इथे व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, आता आपण इथे लॉग इन झालेला आहे, असा इंटरफेस आपल्याला दिसणार आहे आणि आता अर्ज करा या बटनावरती आपल्याला इथे क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, असा पॉपअप आपल्यासमोर आलेला आहे. तर आपल्याला आता कृषी यांत्रिकीकरण या बटनासमोर बाबी निवडा या बटनावर क्लिक करायचं आहे. आता आपल्याला इथे सर्वप्रथम वरच्या कॉलमवरती कृषी यंत्र अवजाराच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तपशीलमध्ये मनुष्यचलित अवजारे या बटनाला क्लिक करायचं आहे, हे ऑप्शन निवडायचं आहे. त्यानंतर आपल्याला समोरच्या ऑप्शनमध्ये पीक संरक्षण अवजारे हे ऑप्शन निवडायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, आता इथे आपल्याला हे निवड करा मशिनीचा प्रकारमध्ये सौरचलित नॅपसॅक फवारणी पंप या बटनावरती क्लिक करायचं आहे आणि चेकबॉक्सवरती क्लिक करून जतन या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, आता आपल्याला मुखपृष्ठ या बटनावरती क्लिक करायचं आहे, म्हणजे मागे यायचं आहे आणि पुन्हा एकदा अर्ज करा या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, असा इंटरफेस आपल्यासमोर येणार आहे. आपल्याला पहा हे बटन दिसणार आहे, त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, आता आपल्यासमोर इथं पूर्ण बाबी आपण जेवढे योजना इथे अप्लाय केलेल्या आहे, जेवढ्या योजनांसाठी आपण इथे अर्ज केलेला आहे तेवढ्या योजना आपल्याला इथे दिसणार आहे. त्यामध्ये आपल्याला प्राधान्यक्रम टाकून घ्यायचा आहे. प्रत्येक योजनेसाठी आपल्याला इथे प्राधान्यक्रम द्यायचा आहे आणि खाली चेकबॉक्स या बटनावरती क्लिक करून अर्ज सादर करा या बटनावरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण आपला अर्ज सबमिट करू शकतो. तर मित्रांनो, आता आपण इथे आपला अर्ज सबमिट झाला की नाही तर असा पॉपअप आपल्यासमोर येणार आहे. तर मित्रांनो, आपल्यासमोर असे पर्याय येणार आहे, त्यामध्ये आपल्याला छाननी अर्ज अंतर्गत अर्ज या बटनावरती क्लिक करायचं आहे. आपण कोणत्या योजनेसाठी अर्ज केलेला आहे तर त्याची आपण इथे पावतीसुद्धा काढू शकतो.
मित्रांनो, आपण या अगोदर काही अर्ज केलेले आहे, त्यामुळे या घटकासाठी आपल्याकडून चलन घेतलेले नाही. तर मित्रांनो, भेटूया अशाच माहितीसह. धन्यवाद.